नमस्कार, मी धनश्री, धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजेच Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना इथे पॉपलेट घेतलेत, छोटे छोटे आहेत पण छान ताजे मिळाले मला एकदम. आणि इथे ओले बोंबील आहेत. मच्छी मी ना छान निवडलेली आहे आणि त्याला दोन तीन पाण्यात स्वच्छ धुतलेली आहे. मी ना एक तास झालं याला हळद आणि मीठ लावून चोळून ठेवलेलं होतं आणि आता मी हे पुन्हा सगळे फिश धुवून घेतलेले आहेत. हळद मीठ लावून एक तास ठेवून धुतलं ना की जरा त्याचा जो मच्छीचा जो वास असतो ना तो जातो. तर आता आपण ह्याच्यात पुन्हा थोडं मीठ आणि हळद टाकणार आहोत. आज आपण इथे ना मच्छीचे मच्छी कढीचे दोन प्रकार बघणार आहोत. एक हिरव्या वाटणातली मच्छी कढी बघणार आहोत, ते मी ओली बोंबील आहेत ना त्याची बनवणार आहे. आणि इथे मालवणी मसाला आहे, हा हा आपण थोडा थोडा टाकून घेऊया. इथे ना मी एक अर्धा तास झालं कोकम आहेत ना हे भिजत घातलेले होते आणि त्याला ना छान असं एकदम बारीक चुरून घेतलेलं आहे, त्याचा अर्क पूर्ण काढून घेतलेला आहे. हे आता आपण आहे ना गाळून घेऊया. तुमच्याकडे जर कोकमाचा आगळ वगैरे असेल ना तर ते टाकलं तरी चालेल. मालवण साईडला कोकमाचा आगळ वगैरेच वापरतात. आता आपण हे जे आगळ काढलेलं आहे ना गाळणीने, तर हे मी थोडं थोडं पाणी टाकून घेते ह्याच्यावर. कोकम आहेत ना हे खूप आंबट आहेत आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि हे आपण आहे ना साईडला ठेवून घेऊ, तोपर्यंत आपण इथे वाटण करून घेऊया. इथे वाटणासाठी मी काय काय घेतले तुम्हाला दाखवते. हे ओलं खोबरं आहे आणि इथे ना काश्मीरी मिरच्या आहेत या या मी पाच सहा घेतलेल्या आहेत आणि एक चमचा धणे आहेत. हे हे पण मी एक अर्धा तास झालं भिजत घातलेलं होतं. तसेच मिरची आणि धणे पण टाकून घेऊया. मी ना एक कांदा घेतलाय, आलं आहे, लसूण आहे. आता हे ना मिक्सरला बारीक करून घ्यायचं. इथे ना वाटण मी छान वाटलेलं आहे बारीक. आता इथे एक कढई ठेवली आहे, कढईमध्ये एक पळी तेल टाकलंय आणि हा कुटलेला लसूण आहे हा टाकूया आपण. तसं इथे कढीपत्ता आहे आणि इथे मी ना दोन मिरच्या घेतल्यात आणि त्या अशा मधून चिरून घेतलेल्या आहेत, त्या टाकू. आणि थोडासा कांदा आहे हा, एक चमचा जिरा आहे. तुम्ही जिरा इथे फोडणीला न टाकता वाटणामध्ये घेतलं ना तरी चालेल. कांदा इथे चांगला लाल झाला ना की आपण हे वाटण टाकणार आहोत. कांदा ना इथे छान गोल्डन झाला, आता आपण हे वाटण आहे ना हे टाकून घेऊया.
इथे ना एक दीड मिनिटं वाटण आहे ना हे छान भाजून घ्यायचं. इथे ना एक दीड मिनिटं झालाय, वाटण आहे ना इथे छान मी भाजून घेतलंय. आता ह्याच्यात तुमच्या आवडीनुसार इथे दीड चमचा मी मालवणी मसाला टाकलाय. मसाला टाकला पण हे एक अर्धा मिनिटं तरी भाजून घ्यायचं वाटण छान. वाटण चांगलं भाजलं ना कालवण पण आहे ना खूप छान होतं. पाणी पूर्ण आटलंय बघू शकता आणि असं सुकं झालंय. आता ह्याच्यात आहे ना तुम्हाला किती कालवण पातळ करायचं आहे त्यानुसार पाणी टाका. ह्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि ते कालवणाला ना उकळी आली ना की मग आपण मच्छी ह्याच्यात सोडूया. झाकण ठेवायचं आहे म्हणजे पटकन उकळी येते. तोपर्यंत इथे आपण आहे ना हिरवं वाटण करून घेऊया. ओलं खोबरं आहे, अर्धा कांदा घेतलाय, थोडंसंच करणार आहे मी हिरवं वाटण. कोथिंबीर आहे, कोथिंबीर जरा भरपूर घ्यायची आहे. आणि आलं आणि लसूण आहे हे टाकून घेऊया. तसं इथे मी तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि हे ना आपण मिक्सरला फिरवून घेऊया. ते कालवणाला ना छान उकळी आली आहे. आता आपण इथे ना मच्छीचे पीस सोडून घेऊया. मी ह्याच्यात फक्त पापलेट आहे ना ते टाकणार आहे. आता हे पुन्हा एक एक ते दीड मिनटं ठेवायचं आहे, कारण मच्छी टाकल्यावर जास्त वेळ ठेवायचं नाही, खूप मच्छी ती नरम होते. त्याच्यावर थोडी कोथिंबीर टाकायची. इथे थोडं कोकमाचं पाणी टाकते मी. ना एक दीड मिनटं झालं आहे, कालवणाला ना छान उकळ आलाय. आपण इथे गॅस बंद करून टाकूया. इथे आपण आता हिरव्या वाटणाची मच्छी टाकून घेऊया. जी मी बोंबील आहेत ना त्याची करणार आहे. इथे तेल गरम झालं ना कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आणि हे वाटण आहे ना आपण हिरवं वाटलेलं हे पण टाकून घेऊया. इथे वाटण आहे ना जरा भाजून घ्यायचं आहे चांगलं. हे हिरव्या वाटणाचं आहे त्यामुळे आपण इथे तिखट टाकणार नाही आहोत. थोडी हळद टाकायची आहे, थोडी जिरा पावडर आहे आणि हा गरम मसाला आहे थोडा, आणखी सोडा टाकलाय. एक दीड मिनिटांना मी इथे छान भाजून घेतलंय. आता ह्याच्यात पाणी टाकूया. हे ना ह्याचं कालवण मी खूप करणार नाही, अगदी असं लपटपीत असतं ना तसं करणार आहे. इथे तुम्ही अख्खे कोकम टाकले ना तरी चालेल, पण मी हे जे कोकमाचा आपण रस काढून घेतलाय ना हा दोन चमचा टाकणार आहे. आणि इथे कुटलेला लसूण आहे हा मी टाकून घेते. आता इथे आपण आहे ना बोंबील टाकून घेऊया. बोंबील आहेत ना मी असे मधून कापून घेतलेले आहेत. त्याच्यात वरून चवीनुसार मीठ टाकूया.
आणि हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण बोंबील आहेत ना पटकन शिजतात. आणि इथे ना आपण गॅस बंद करणार आहोत, कारण की मग बोंबील आहेत ना खूपच असे गळून जातात ते कालवणात. आता इथे आपण आहे ना सोलकढी बनवणार आहोत. मच्छी केली आणि सोलकढी नाही असं कधी होईल का? ओलं खोबरं घेतलंय, एक दोन तीन लसणाच्या पाकळ्या आहेत, आल्याचा तुकडा आहे आणि मिरची मी एकच घेतली आहे कारण लवंगी आहे ती. आणि हे ना मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे ना आपण सोलकढीचं मिश्रण मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. आता हे ना गाळून घ्यायचं आहे. एकदा गाळून परत मिक्सरला बारीक करू शकता. इथे थोडं हाताने आपण करून घेऊया. हा चोथा ठेवून तुम्ही वाटणाला वगैरे पण वापरू शकता. ह्याच्यामध्ये आता वरून कोथिंबीर टाकूया, थोडं मीठ टाकायचं आहे. तुम्ही ते काळं मीठ असेल तर काळं मीठ टाकलं तरी चालेल. आणि हा जो मी कोकमाचा रस काढून ठेवला आहे ना, मी हाच टाकणार आहे. पूर्ण टाकूया आपण हा. चव घेऊन बघायचे, जर कमी वाटलं तर तुम्ही वरून टाकू शकता. आता इथे तुम्हाला कलर वेगळा दिसतो की नाही मला माहीत नाही, पण छान असा गुलाबीसर रंग आलेला आहे. आणि खास रंग येण्यासाठी त्याच्यात फूड कलर वगैरे टाकायची काहीच गरज नाही. हे नॅचरल आहे, हेच खूप छान टेस्टी लागतं. तुम्ही ह्याच्यात जिरं पावडर वगैरे पण टाकली तरी चालेल, भाजलेली हा जिरं भाजून जी पावडर आपण करतो ना ती टाका, छान लागतं. पण मी हे साधंच ठेवणार आहे असं. आणि हे ना फ्रीजमध्ये ठेवून देऊया आपण थंड होण्यासाठी. आणि तोपर्यंत इथे आपण मच्छी फ्राय करून घेऊया. इथे मी ना मॅरिनेशन करायला ठेवलेलं होतं, अर्धा तास झालं. ह्याच्यामध्ये आपण हळद, मीठ आणि कोकमाचं रस टाकलेलाच होता. मी फक्त ह्याच्यामध्ये मालवणी मसाला थोडा जास्त टाकला आहे, काश्मीरी लाल पावडर टाकली आहे, आलं लसणाची पेस्ट टाकली आहे, एवढंच टाकलं ह्याच्यामध्ये. आणि इथे तांदळाचं पीठ, बारीक रवा आणि थोडंसं मीठ घेतलं आहे. इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. इथे थोडे आपण बोंबील आणि थोडे पापलेट तळून घेऊया. एक साईड छान भाजली ना की साईड चेंज करून घ्यायची.
तव्यात एवढी मच्छी राहिली, आपण एवढी मच्छी आधी तळून घेऊया. इथे ना मच्छी पण आपली फ्राय झालेली आहे, तोपर्यंत मी इथे चपात्या करून घेतल्या. आता आपण प्लेटिंग करूया. इथे भात आपण नंतर घेणार आहोत कारण इथे जागा नाही आहे. मच्छी फ्राय पण मी घेतलेली आहे. मालवणी पद्धतीने मच्छीचं कालवण पण आहे. हे हिरव्या वाटणाचं आहे, ह्याच्यात ओले बोंबील टाकलेत आणि ह्याच्यात पापलेट टाकलेत आणि फ्राय मी दोन्ही केले. चपाती आहे. तर नक्की मालवणी पद्धतीने ट्राय करा, खूप छान होतं, जरा काहीतरी वेगळं. ही रेसिपी नक्की करून बघा, मला कमेंटमध्ये सांगा की तुमच्या इथे कशी बनवतात किंवा माझ्या वाटणामध्ये काय कमी आहे किंवा काय जास्त आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझे असेच व्हिडिओ बघत राहा. बाय.